नक्कीच. जर आपण पाहिलं तर बदलापूर शहर नदीच्या कुशीत वसलेलं शहर आहे आणि जर आपण पूर्वज आपले पाहिले तर यांनी जो आपला प्रवास जो आहे तो नदीकाठीच सुरू केला होता. परंतु जर आपण पाहिलं तर पूर नियंत्रण रेषा हा विषय सध्या बदलापूरकरांच्या भूमिपुत्रांना जास्त त्रास देतोय. तर याविषयी नेमकं तुमचं स्पष्टीकरण काय? कारण जर आपण पाहिलं तर शिक्षक आमदारांनी देखील हा विषय जो आहे तो नुकताच आता लावून धरलाय. आपला देखील यावर चांगला अभ्यास आहे. आपण याकडे कशा प्रकारे पाहता? एकीकडे पूर्वज आपले नदीकाठीच व्यवसाय करायचे किंवा तिथेच राहायचे, परंतु आता प्रशासन असं म्हणतं की तुम्हाला तिथे राहता येणार नाही, त्यामुळे रेड लाइन ब्लू लाइन अशी जी लाईन आहे ती आखून दिली. तुम्ही याकडे कशा प्रकारे पाहता?
असं आहे, महाराष्ट्रामध्ये यासाठी मी नाशिक इथे गेलो, चिपळूण गेलो, कोल्हापूरला गेलो, सांगलीला गेलो आणि मला असं वाटतं की पूर्ण महाराष्ट्र मी जो स्टडी केलेला आहे, तो रिपोर्ट जो सादर केला, यामध्ये माझ्या लक्षात आलं की 1989 साली आणि 2015 साली गव्हर्नमेंट जलसंपदाने जे परिपत्रक काढलं त्याच्यामध्ये रेड लाईन आणि ब्लू लाईन म्हणजे 25 वर्ष आणि 100 वर्षापूर्वीचं मॅक्झिमम आलेलं पूर रेषा आखण्याचं शासनाने ठरवलं. पण ते आखायला आमचं काही अडचण नाही, कारण ते 100 वर्षात पूर आला हे सगळ्यांना माहिती आहे आणि 25 वर्षात आलेला पूर माहिती आहे. परंतु ही आत्ता वेळेस काही चुका झाल्या हा एक भाग आहे. दुसरं सगळ्यात महत्वाचं की आम्ही जर पूर नियंत्रणाकडे लक्षच दिलं नाही, नद्यांमध्ये गाळ नाही काढलं, गाळ काढल्याचं काम केलं तरी पूर येत नाही. याचं उदाहरण म्हणजे चिपळूण, की त्यांनी 47 कोटी रुपये खर्च केलं, गाळ काढलं आणि पूर नाही आला. असे अनेक उदाहरणं आहेत. ती जर पूर नियंत्रणाची प्रोव्हिजन केली, जसं गुजरातने केलं, वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट केलं, कॅब्रियल वॉल बांधली आणि पूर कंट्रोल करण्यासाठी केली आणि ती आणि कंडिशन टाकून परवानगी दिली. जर आम्ही पोशीर धरण बांधला, उल्हास नदीच्या पोशीर ही उपनदी त्याच्यावरती धरण बांधला आणि तो संपूर्ण आपल्याला 832 MLD पाणी रोजचं मिळू शकतो, म्हणजे 252 दशलक्ष क्युबिक मीटर पाणी उपलब्ध होऊ शकतो. एवढी मोठी म्हणजे ठाणे जिल्ह्याचा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो. म्हणजे आता दमा मोरे म्हणून जे एक्सपर्ट आहेत त्यांच्याशी मी चर्चा केली, ते म्हणाले की पहिला प्रयोग असेल की पुरासाठी धरण बांधणं. पण मला असं वाटतं की हे धरण दोन फायदा, धरणाचे दोन फायदे आहेत. एक, पुराचं प्रश्न सुटू शकतो उल्हास नदीचं, कारण आपली शॉर्ट स्पॅनवाली नदी आहे, फार मोठी नदी नाहीये आणि त्यामुळे आपल्याला फार खर्च येणार नाही. त्यामुळे पोशीरमध्ये धरण झाला तर पोशीर आणि शिल्लार असे दोन्ही धरणं तर आपल्याला मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध होऊ शकेल. नागरीकरण जोरात आहे, कारण आता बघा एक एपीएसआयचं आपण 4-4 एपीएसआय लागलो, रिडेव्हलपमेंटचे प्रस्ताव वाढायला लागले. मुंबईपासून स्वस्तात घरं कुठे आहेत तर आपल्या परिसरात. जर पाणी नसेल आणि वीज नसेल तर लोक कशी राहतील, याचं दोघांचं नियोजन केलं पाहिजे. म्हणून पूर नियंत्रण जर केलं तर नदीला पूर येणार नाही, पोशीर झालं तर पूर येणार नाही, मग रेषा तर तशाच राहणार आहे. मग त्या कायद्यामध्ये परिपत्रकामध्ये त्यांनी बदल केलं पाहिजे. परिपत्रकामध्ये बदल केलं की नदीच्या पासून बफर झोन केलं, 50 मीटर लाईन्स टाकल्या आणि त्यांनी मार्किंग केलं, याच्या पुढे तुम्ही बांधकाम करा, याच्या आतमध्ये बांधकाम करायचं नाही. नाहीतर मग झोपडपट्टी झाली तर सगळं उलट नुकसान होईल, चाळी होतील, झोपडपट्ट्या होतील. जर ऑफिशियल परवानगी दिली आणि साधारण पूर आम्ही जो 100 वर्षाचा अभ्यास केला तर 1 ते 2 दिवस फक्त पूर राहतो. मग 1-2 दिवसासाठी 100 वर्षातलं तुम्ही बांधकामाला परवानगी देणार नाही, चुकीचं आहे, अन्यायकारक आहे. आणि हे मला असं वाटतं की शासनाला पटवून दिलं, देवेंद्र फडणवीस साहेबांना पटवून दिलेलं आहे, त्यांनी तशा प्रकारचं कायद्यामध्ये बदल करण्याचा आदेश दिलेला आहे आणि अहवाल मागितले, त्यांनी कार्यवाही करायचे आदेश दिलेले आहेत. मला असं वाटतं की जर अधिकाऱ्यांनी डोकं शांत ठेवून असं विचार केला तर मला असं वाटतं की हा प्रश्न सुद्धा निकालात लागेल.
नक्कीच. जर आपण पाहिलं तर बदलापूर शहराच्या विकासासाठी एक महत्वाचं नाव येतं ते म्हणजे राम पातकर आणि त्यांनी नुकतीच जी आहे ती देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. शहरातले अनेक समस्या ज्या होत्या त्यांनी त्या यशस्वीरित्या त्यांना सांगितल्या आणि लवकरच एक बैठक घेऊन जे आहे ते हे जे प्रश्न असतील, मग पाणी समस्या असेल, वीज समस्या असेल किंवा पूर नियंत्रण रेषा असतील, या संदर्भात एक महत्वपूर्ण बैठक जी आहे ती येत्या 2 दिवसांमध्ये पार पडणार आहे. बदलापूर शहराचा जो विकास आहे तो तर आपण पाहतोच आहे, परंतु या समस्या सुटल्याने बदलापूर शहराला एक नवीन चालना मिळेल आणि मुंबईची चौथी, आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राची चौथी मुंबई म्हणून मुंबई जी बदलापूर शहराची ओळख आहे ती नक्कीच इतिहासामध्ये अमर राहील. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट सिमरन सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.